नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता सातवीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील धडा सोळावा कोळीण याचा स्वाध्याय पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न एक पहा, खालील आकृती पूर्ण करा. तर या ठिकाणी आपल्याला एक आकृती दिलेली आहे. यामध्ये एक प्रश्न आहे पहा, कोळिणीचे छायाचित्र घेण्यासाठी लेखकाने केलेल्या कृती सांगायच्या आहेत. तर या ठिकाणी अशा प्रकारे ही आकृती आपल्याला पूर्ण करायची आहे. उत्तर पाहूया. कोळिणीचे छायाचित्र घेण्यासाठी लेखकाने केलेल्या कृती खालीलप्रमाणे आहेत. एक आहे, दूर डोंगराकडे गाडी वळवली. दोन, पायथ्याला गाडी लावून डोंगर चढून वर गेले. तीन, वाकून जमिनीचे लक्षपूर्वक निरीक्षण केले. चार, छायाचित्रासाठी साधनसामग्री घेऊन गेले. पाच, सुकलेले गवत बाजूला सारले. सहा, एका दगडावर स्तब्ध बसले. तर अशा प्रकारे कोळिणीचे छायाचित्र घेण्यासाठी लेखकाने खालीलप्रमाणे कृती केलेले आहेत. हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न दोन, असे का घडले ते लिहायचं आहे. प्रश्न अ पहा, लेखक डोंगरावरच्या जमिनीचे निरीक्षण करू लागले. या प्रश्नाचं उत्तर आहे, लेखक डोंगरावर सायंकाळी पोहोचले. पावसाची लक्षणे होती, त्यामुळे अंधुक प्रकाश होता. म्हणून ज्या घरट्याजवळ त्यांनी खूण केली होती ती शोधण्यासाठी लेखक जमिनीचे निरीक्षण करू लागले. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न आ, लेखकांना बाहेरच्या जगाचा विसर पडला. आणि याचं उत्तर आहे, लेखकांना रात्रीच्या वेळी कोळीण कार्यरत असते त्याचे चित्रण करायचे होते. त्यांना कोळिणीच्या घराट्याच्या दरवाजाची कमान दिसली. त्यांच्या पायालगत असलेल्या त्या लहान जगात ते गुंग झाले, म्हणून त्यांना बाहेरच्या जगाचा विसर पडला. प्रश्न ई आहे, लेखकाने कोळिणीच्या घरट्याचे उघडलेले दार सोडून दिले. आणि याचं उत्तर आहे, लेखकांनी चाकूच्या पत्त्याचे टोक दाराच्या बाजूला लावून कोळिणीच्या घरट्याचे दार उघडले होते. परंतु कोळिणीने इतके अचाट ताकदीने ओढले की ते पात चांगलेच वाकले, म्हणून लेखकांनी उघडलेले दार सोडून दिले. प्रश्न ई पहा, कोळिणीला बिळाचे संरक्षण सोडून जाता येत नाही. आणि प्रश्नाचं उत्तर आहे, कोळिणीने जर आपले बीळ सोडून दिले तर दार इतके घट्ट लागते की पुन्हा तिला ते कधीच उघडता आले नसते, म्हणून कोळिणीला बिळाचे संरक्षण सोडून जाता येत नाही. प्रश्न तिसरा पहा, खालील घटनांचे परिणाम लिहायचे आहेत. तर या ठिकाणी आपल्याला पहा, एका ठिकाणी घटना दिलेल्या आहेत आणि दुसऱ्या ठिकाणी परिणामासाठी रिकामे बॉक्स दिलेले आहेत. तर या घटनांचे परिणाम आपल्याला लिहायचे आहेत. उत्तर पहा, सुरुवातीला घटना पाहूया. घटना अ, लेखकांनी चाकूच्या पात्याचे टोक कोळिणीच्या घरट्याच्या दाराला लावलं आणि याचा परिणाम आहे घरट्याचे दार किंचित उघडले आणि लेखकास भेगेतून आत पाहता आले. घटना आ, पावसाचा कुठेतरी शिडकावा झाला, त्याचा परिणाम आहे जमीन थोडीशी ओलसर झाली. घटना ई, कोळिणीच्या माघारी दार बंद होणे, परिणाम आहे कोळिणीचा मृत्यू. घटना ई, कोळिणीला सोबतच्या पावलांचा आवाज आला आणि परिणाम आहे ती सावज पकडण्यासाठी अधीर झाली. तर अशा प्रकारे या ठिकाणी घटना आणि परिणामांचा तक्ता पूर्ण करायचा आहे. प्रश्न चार पहा, आकृतीत दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे उत्तरे लिहा. तर या ठिकाणी ही आकृती दिलेली आहे, त्यामध्ये कोळिणीच्या घरट्याची वैशिष्ट्ये दिलेली आहेत, ती आपल्याला मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करायचे. पहिलं वैशिष्ट्य आहे घरट्याचे ठिकाण, दुसरं वैशिष्ट्य आहे घरट्याचे दार, तिसरं वैशिष्ट्य आहे दाराला दिलेली उपमा, चौथं वैशिष्ट्य आहे दाराचे विशेष रचना आणि पाचवं वैशिष्ट्य आहे घरट्याचे महत्त्व. तर हे आपल्याला मुद्द्यांच्या आधारे स्पष्ट करायचं आहे. उत्तर पाहूया. कोळिणीच्या घरट्याची वैशिष्ट्ये. पॉईंट एक, घरट्याचे ठिकाण. कोळिणीच्या घरट्याचे ठिकाण हे डोंगर माथ्यावर असते, ते जवळजवळ एक फूट खोलवर असते. वैशिष्ट्य दोन, घरट्याचे दार. कोळिणीच्या घरट्याचे दार आणि त्यावरचे अस्तर रेशमी धाग्यांनी घट्ट विणलेले असते. वैशिष्ट्य तीन, दाराला दिलेली उपमा. बाटलीच्या बुचाची उपमा दाराला दिलेली आहे. वैशिष्ट्य चार, दाराची विशेष रचना. कोळिणीच्या घरट्याचे दार आतून घट्ट लागते, ते इतके पक्के असते की जराशी फटही राहत नाही, ते बाहेरून कोळिणीला उघडता येत नाही. वैशिष्ट्य पाच, घरट्याचे महत्त्व. कोळीण घरटे सोडून जात नाही, घरट्यात बसून ती सावज हेरते. घरट्याच्या दारावर सावज आले की ती त्यावर झडप घालते व झटकन विळखा घालून आत खेचून घेते. घरट्याचे दार आतून घट्ट लागते. तर अशा प्रकारे कोळिणीच्या घरट्याची वैशिष्ट्ये लिहायची आहेत. प्रश्न पाच पहा, तुम्हाला पक्ष्यांच्या प्राण्यांची घरांची नावे माहीत आहेत का? तर ती खालील चौकटीत लिहायचे. तर या ठिकाणी आपल्याला पक्षी आणि प्राणी दिलेले आहेत आणि खाली त्यांच्या खाली एक रिकामा बॉक्स आहे, त्यामध्ये आपल्याला त्यांचे राहण्याची किंवा घराची नावे लिहायची आहेत. तर उत्तर पाहूया. सुगरण, सुगरणीचं असतं घरटं, सापाचं असतं वारूळ, वाघाची असते गुहा, गाईचा असतो गोठा आणि घोड्याचा असतो तबेला. तर अशा प्रकारे हे आपल्याला तक्ता पूर्ण करायचा आहे. पुढचा प्रश्न पाहूया. खेळूया शब्दांशी. खालील वाक्यप्रचारांचा अर्थातील योग्य अर्थ शोधून लिहा.
तर या ठिकाणी प्रश्न अ पहा, प्रतीक्षा करणे याचा अर्थ काय आहे बरोबर? उत्तर आहे वाट बघणे. प्रश्न आ, पारखा होणे आणि याचा अर्थ आहे वंचित होणे. प्रश्न ई, पारद होणे आणि याचं उत्तर आहे शिकार होणे. तर अशा प्रकारे खालील वाक्यप्रचारांचा आपण अर्थ शोधून लिहिलेला आहे. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला पुढे देखील असेच व्हिडिओ पाहायला भेटतील. धन्यवाद.